सर्व तमाम तमाम मतदार बंधू भगिनी आणि मित्रांनो, विधानसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी आता शेवटच्या टप्प्यात आलेली आहे आणि अशावेळी ज्या ज्यावेळी विधानसभेची निवडणूक असेल त्या त्यावेळी सोनाळीकरांनी अतिशय ताकदीनं आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे. आणि म्हणून या निवडणुकीच्या निमित्तानं महायुतीचे उमेदवार म्हणून मुश्रीफ साहेब आपल्यासमोर आपल्या येत असताना गेल्या 5 वर्षामध्ये मुश्रीफ साहेबांनी मंत्री म्हणून, आमदार म्हणून जी कामं केली, त्यांच्या विकास कामांची पुस्तिका प्रकाशित झालेली आहे. 7,000 कोटींची कामं त्या 5 वर्षामध्ये करण्यामध्ये त्यांनी यश मिळवलं. या कागल तालुक्यामध्ये एखादं गाव नसेल, एखादी वाडी वस्ती नसेल, एखादी वस्ती नसेल जिथं मुश्रीफ साहेबांचा विकासाचा कामाचा स्पर्श झालेला नसेल. अशा परिस्थितीमध्ये विकास कामाचा प्रचंड डोंगर एका बाजूला मुश्रीफ साहेबांनी उभा केला आहे आणि या परिस्थितीमध्ये लोकप्रतिनिधी म्हणून काय करावं याचा एक आदर्श वस्तुपाठ या महाराष्ट्रातल्या सर्वच आमदारांना त्यांनी घालून दिलेला आहे. आणि म्हणून हाच विकासाचा रथ पुढच्या काळामध्ये सुद्धा पुन्हा ताकदीनं जावा या दृष्टीनं या निवडणुकीकडे आपण बघत असताना या राज्यामध्ये मागच्या 5 वर्षामध्ये अनेक उलाढाली झाल्या. पहिल्यांदा महाविकास आघाडीचं सरकार आलं, काही काळानंतर त्या काळामध्ये अनेक अडचणी आल्या, ह्या विभागामध्ये पूर आले, कोरोनासारखी महामारी आली आणि मग नंतरच्या काळामध्ये काही राजकीय उलाढाली झाल्यानंतर या राज्यातली सत्ता बदलली, युतीचं सरकार आलं. युतीचे मुख्यमंत्री म्हणून आमचे नेते आदरणीय मुख्यमंत्री eknathshinde साहेब यांच्या नेतृत्वाखाली या राज्यामध्ये सत्ता स्थापन झाली. भारतीय जनता पक्ष त्यामध्ये सामील झाला. काही काळानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सुद्धा त्यामध्ये सामील झाला आणि मग मुश्रीफ साहेब पुन्हा एकदा या राज्याचे मंत्री झाले. आणि मग मुश्रीफ साहेबांच्याबद्दल बोलताना मी अनेक वेळा सांगतोय, मुश्रीफ साहेब मागच्या अनेक वर्षामध्ये अनेक खात्यांचे मंत्री झाले, पण हे मंत्रिपद भूषवत असताना त्यांनी वैशिष्ट्यपूर्ण अशा पद्धतीची काही कामं केली. त्या निमित्तानं मंत्रिपद कसं भूषवावं याचा सुद्धा आदर्श मुश्रीफ साहेबांनी घालून दिला. आणि म्हणून ग्रामविकास मंत्री असताना अनेक महत्त्वाचे निर्णय त्यांच्या काळामध्ये घेतले गेले. मला वाटतं विधवांचे हस्ते झेंडावंदन अशा पद्धतीचा एक नियम त्यांनी ग्रामीण भागामध्ये केला आणि विधवांना सुद्धा समाजामध्ये मानाचं स्थान मिळावं या दृष्टीनं मुश्रीफ साहेबांनी योजना आखल्या. आणि ग्रामविकास मंत्री म्हणून आपल्या तालुक्याला लॉटरीच लागली. कागल तालुक्यामध्ये असे वाडी वस्ती शिल्लक राहिली नाही की मुश्रीफ साहेबांनी तिथं रस्ता नाही अशा पद्धतीचं गाव शिल्लक राहिलं नाही. आणि म्हणून मोठा निधी त्या निमित्तानं आला. मी तर अनेक वेळा म्हणतोय ती गोष्ट खरी आहे, आता जाहीर सभेच्या सभेच्या निमित्तानं सांगणं बरं नाही, पण खरं म्हटलं तर शिवसेनेमध्ये फूट पडली त्याचं कारण सुद्धा मुश्रीफ साहेबच आहे. त्याचं कारण असं आहे की ज्यावेळी आम्ही mahayuti म्हणून काम करत होतो त्यावेळी आमच्या शिवसेनेच्या अनेक आमदारांची तक्रार असायची, उद्धव ठाकरे साहेब आपण मुख्यमंत्री आहात, पण सगळा मोठा विकासाचा निधी हा राष्ट्रवादीकडे विशेषतः कागल तालुक्याकडे जातोय, आमच्यावर अन्याय होतोय असे आमच्या शिवसेनेचे त्यावेळी आमदार म्हणायचे.
आणि म्हणून काही उद्रेक झाला, नवीन सरकार आलं आणि मग या ग्रामविकासच्या खात्याच्या निमित्तानं या जिल्ह्यामध्ये असेल, या तालुक्यामध्ये असेल, प्रचंड असा निधी मुश्रीफ साहेबांनी खेचून आणला. नंतरच्या काळामध्ये अनेक खाती झाली, त्यामध्ये वैशिष्ट्यपूर्ण खातं त्यांचं आत्तासुद्धा होतं, ते म्हणजे विशेष सहाय्य मंत्री. त्यांचं आवडतं खातं आहे. श्रावण बाळ आणि इंदिरा, आपल्या श्रावण बाळ आणि संजय गांधी विकास या निमित्तानं गावागावामध्ये सामान्य माणसाला ताकद देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून झालं. आणि विशेष सहायता मंत्री म्हणून या राज्यामध्ये सर्वसामान्य जे दलित पीडित असतील या पीडितांना सुद्धा चांगल्या पद्धतीने जीवन जगता यावं या पद्धतीचा निर्णय मुश्रीफ साहेबांनी घेतले. परवा कोल्हापूरला ज्यावेळी महायुतीचा प्रचाराचा शुभारंभ झाला त्यामध्ये युतीच्या शासनानं, युतीच्या सरकारनं पुढच्या 5 वर्षामध्ये आम्ही काय निर्णय घेणार आहोत या पद्धतीचे निर्णय जाहीर केल्यानंतर महाविकास आघाडीनं सुद्धा त्याची कॉपी केली, नवीन काय केलं नाही, त्याच योजना आम्ही करणार आहोत अशा पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केला. खरं म्हटलं तर मधल्या काळामध्ये ही मंडळी म्हणत होती ह्या योजना बंद होणार आहेत, शासनाला परवडणार नाही, आणि आता ती म्हणतायत त्याच्या पुढच्या ताकदीनं आम्ही करणार आहोत. मी खऱ्या अर्थानं एक चांगला निर्णय या राज्यामध्ये घेतला गेला. आणि म्हणून कदाचित लोकांना वाटत असेल मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निमित्तानं दरमहा पात्र महिलांना 1500 रुपयाचं अर्थसहाय्य देते, ही योजना आली. पण मागच्या सगळ्या 2.25 वर्षाच्या काळामध्ये आपण जर बघितलं तर महिलांच्या सन्मानासाठी लेक लाडकी योजना या राज्यामध्ये आणली. त्यामध्ये पिवळ्या व केशरी रेशन कार्ड महिलांना, कुटुंबातील मुलींना जन्मानंतर 5,000 रुपये, इयत्ता पहिलीमध्ये गेल्यानंतर 6,000 रुपये, इयत्ता सहावीनंतर 7,000 रुपये व इयत्ता 11वीनंतर 8,000 रुपये अनुदान दिले जाईल अशा पद्धतीची योजना आणली. आणि लाभार्थी मुलीचे वय 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर तिला 75,000 रोख देण्याचा निर्णय सुद्धा एकत्रितपणाने 1,01,000 रुपये देण्याचा निर्णय हा राज्य शासनानं मागच्या काळामध्ये घेतला. आपले लाडके उमेदवार मुश्रीफ साहेब हे प्रचंड मताधिक्याने विजयी व्हावेत या पद्धतीची इच्छा या निमित्तानं जर व्यक्त केली तर चुकीचं असं मी म्हणणार नाही. ज्या पद्धतीनं माता भगिनींना ताकद देण्याचं काम केलं त्याच पद्धतीनं मुख्यमंत्री वयोश्री योजनेच्या निमित्तानं 65 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना दरमहा 3,000 रुपये आर्थिक सहाय्य येण्याची भूमिका घेतली. जे वारकरी संप्रदायातले लोक आहेत यांना सुद्धा वारीसाठी जाणारा निधी उपलब्ध करून दिला. वारीच्या ठिकाणी सुद्धा स्वतः मुख्यमंत्र्यांनी जाऊन त्या ठिकाणी त्यांची स्वच्छता कशी राहील, तिथं व्यवस्था चांगली कशी होईल या दृष्टीनं प्रयत्न केले. आणि मग समाजातल्या सर्व घटकांना न्याय देणारी भूमिका युती शासनाच्या माध्यमातून घेतली. आणि मुख्यमंत्री तीर्थदर्शन दर्शन योजनेच्या निमित्तानं 60 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना सुद्धा राज्यासह देशातील सर्व तीर्थक्षेत्रांना भेटण्याची, दर्शन घेण्याची संधी अशा पद्धतीचे एक नवीन निर्णय शासनाने घेतला. त्याच पद्धतीनं मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेच्या निमित्तानं जे तांत्रिक शिक्षण घेतलेले आहे त्यांना 10,000 पर्यंत स्टायपंड आणि पुढच्या काळामध्ये तर 25 लाख युवकांना रोजगार निर्माण करणार अशा पद्धतीचं जाहीरनामा आमच्या शासनानं प्रकाशित केलेला आहे. आणि म्हणून या राज्यातल्या 25,000 महिलांना पुढच्या काळामध्ये पोलीस दलामध्ये सामील करून घेतलं जाईल अशा पद्धतीचं सुद्धा स्वप्न या राज्यामधल्या प्रमुखांनी बघितलेलं आहे. आणि म्हणून माता भगिनींना ताकद देणारं, शेतकऱ्यांना ताकद देणारं, युवकांना ताकद देणारं सरकार या राज्यामध्ये 2 वर्ष आपण पाहिलं, त्याच्याही पुढच्या अधिक ताकदीनं हे काम झालं पाहिजे. या पद्धतीनं या सरकारला आपण आशीर्वाद द्यावेत एवढी भूमिका या निमित्तानं मला व्यक्त करायची होती. खरं म्हटलं तर मुश्रीफ साहेबांचं काम मला वाटतं सगळ्यांनी सांगितलं असेल, मी अधिक वेळ आपला घेऊ इच्छित नाही, कारण आता मला वाटतं मॅरेथॉन सगळ्या सभा आहेत, 2 वक्ते बोलतात, 2 वक्ते पुढे जातात. फक्त अनेक गावामध्ये रोज सभा होतात आणि ह्या सभा होत असताना मी काही मेळावे कागल तालुक्यामध्ये घेतले. माझ्यावर शिवसेनेचा प्रभारी म्हणून कोल्हापूर आणि करवीरची जबाबदारी आहे, शिवसेनेच्या उमेदवारांची जबाबदारी आहे. पण हे होत असताना कागल तालुका आमचं होम ग्राउंड आहे, तिथं थांबून चालणार नाही. आणि मुश्रीफ साहेबांनी आणि अनेक कार्यकर्त्यांनी मला सांगत होते आपण प्रत्येक सभेला आलं पाहिजे. मी त्यांना सांगितलं, साहेब माझ्यावर जबाबदारी आहे की आपण कागल तालुक्यामध्ये आता हे सगळी पलटण मोठीच्या मोठी आहे, इथं काय आपल्याला ताकदीची कमी नाही. आम्ही खंबीरपणानं मुश्रीफ साहेबांच्या बरोबर shivsena म्हणून आहोत. संजय बाबा घाडगेंनी सुद्धा मुश्रीफ साहेबांना अतिशय ताकदीनं पाठिंबा दिलेला आहे. भूषण दादांनी सुद्धा आपलं मनोगत व्यक्त केलं. आमचा कुकुट कोंबडा सुद्धा आता आला हो सुखदेव. आणि म्हणून या सगळ्याच्या ताकदीमुळे निश्चितपणानं मुश्रीफ साहेबांचा विजय निश्चित आहे. फक्त आजच या सोनाळीला मी एवढ्यासाठी आलो की मुश्रीफ साहेब या गावाला जुन्या काळामध्ये चांगल्या पद्धतीनं शेती पिकावी या दृष्टीनं या गावकऱ्यांनी सगळ्या आपल्या जमिनी गहाण ठेवून एक पाणी योजना आपण केली. कैलासवासी शेनवी साहेब असतील, रामभाऊ चौगुले असतील आणि सगळ्याच ज्येष्ठ लोकांनी आपल्या जमिनी तारण दिल्या आणि ह्या तारण जमिनी दिल्यानंतर अनेक ह्या योजना, अनेक स्वतःच्या खाजगी योजना झाल्यामुळं या पाणी पुरवठा संस्था अडचणीमध्ये आली. नंतर भूविकास बँकेचं कर्ज झालं, अख्ख्या गावावर त्या कर्जाची नोंद झाली. ते मधल्या काळामध्ये शासनाने निर्णय घेतल्यामुळं भूविकास बँकेचं कर्ज संपलं. आता सुद्धा शासनानं निर्णय घेतला शेवटच्या काळामध्ये आणि मग आता ह्या मुक्तता कशी मिळायची? आणि म्हणून गावकऱ्यांनी मला वाटते साहेबांची अनेक वेळा भेट घेतली, साहेबांनी शब्द दिलाय. मी फक्त आज एवढ्यासाठी आलोय, शब्द साहेब आता भाषण करणार, मी म्हणलो मी आधी बोलतो. साहेब मला या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे, कैलासवासी BS Patil sir असतील, कैलासवासी मंडलिक साहेब असतील, कैलासवासी शेनवी साहेब असतील, रामभाऊ चौगुले साहेब असतील, या सगळ्यांच्या वतीने मी आपल्याला सांगेन आणि मी तुम्हाला मुश्रीफ साहेब मंडलिक साहेबांनी शपथ घालीन, या गावाला एकदा कर्जमुक्त करण्याचा शब्द या निमित्तानं आपण द्यावा. अखंड गाव तुमच्या मागे उभा राहील या पद्धतीची क्षमता या सोनाळीकरांनी दाखवलेली आहे. अनेक निवडणुकांमध्ये मंडलिक साहेबांची ताकद दिलेली आहे, त्याच पद्धतीची ताकद या निवडणुकीमध्ये सोनाळीकर देतील एवढा शब्द या निमित्तानं देतो. मुश्रीफ साहेबांनी जर महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक चांगलं काम केलं असेल तर मताधिक्य सुद्धा त्या पद्धतीचंच पाहिजे. आणि म्हणून यावेळी मुश्रीफ साहेबांची प्रतिष्ठा नाही, यावेळी माझी प्रतिष्ठा लागलेली आहे. या भूमिकेतनं आपण सगळ्यांनी मतदान करावं एवढी विनंती आपल्याला या निमित्तानं करतो.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.